Unlimited Dreams Entertainment Production, Navodaya युवा युवती मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने व स्वयंभू ट्रान्सपोर्ट पुणे धुळेच्या विभागाच्या वतीने जागतिक महिला दिवस व सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त महिला भूषण सन्मान सोहळा दोन हजार तेवीस कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस आज दिनांक दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी सकाळी धुळे शहरातील अंडाकृती बगीचाजवळ असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ आज सकाळी विविध क्षेत्रातील महिलांचा महिला भूषण सन्मान सोहळा पार पडला. यावेळेस त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ता तथा माविम ओजस्वी शहर महिला अध्यक्षा शबाना शेख, सामाजिक कार्यकर्ता गौरी पोपली, नवोदय युवा युवती मंच संस्थापक अध्यक्ष अमित बडगुजर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर यावेळेस महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन महिला भूषण सन्मान सोहळा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, मायादेवी परदेशी, हिलाल माडी, महिला बाल कल्याण समिती सभापती सारिका अग्रवाल, स्थायी सभापती किरण कुलेवार, प्रभादेवी परदेशी, दिलीप जैन आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार देण्यात आला. तर यावेळेस सौ सुवर्णा बोरसे, दीपा वानखेडे, मनीषा सोलंकी, जयश्री सूर्यवंशी, ज्योत्स्ना पाटील, नविता बांबरे, सुरेखा माने, सविता वाघ, फरजाना शहा, मीनाक्षी केदार आदी सर्व महिलांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होते.
अ, मी प्रभा परदेशी. आज जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त महिला भूषण सन्मान सोहळा दोन हजार तेवीस नवोदय युवक युवती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने My Unlimited Dreams Environment Production यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचं सावित्रीबाई फुले यांच्या अ, पुण्यतिथी दिनानिमित्त त्यांना सन्मान देण्यात आलेला आहे, अ, जेणेकरून महिलांमध्ये पुण्य सावित्रीबाई फुलेंचं काहीतरी गुण यायला पाहिजे, हा या संस्थेचा उद्देश आहे. तसेच आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अ, आपल्या आदरणीय महापौर मॅडम प्रतिभाताई चौधरी या उपस्थित होत्या. उपमहापौर आदरणीय जयश्रीताई अहिरराव होत्या. तसेच महिला महाराष्ट्र सॉरी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय मायादेवी परदेशी व महिला व बालकल्याण सभापती सारिका अग्रवाल असं आणि म- महानगरपालिकेच्या स सभापती अ, किरण कुलेवार आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजन माननीय अमितजी बडगुजर, संस्थापक नव नवोदय युवक युवती मंच, तसेच अ, सामाजिक कार्यकर्ता गौरी पोपली आणि अ, या संस्थेच्या अध्यक्षा शबाना शेख यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आणि हा कार्यक्रम छोटे खाणी अ, स्वयंभू ट्रान्सपोर्ट पुणे विभाग धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने झालेला होता आणि हा कार्यक्रम छोटा खाणी मोठ्या प्रमाणात आणि सुंदर असा झालेला आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचे या संस्थेच्या वतीने आम्ही आभार करतो आणि पत्रकार बांधवांना जर.